नाही नाही, मागे येतो.
अरे इथपर्यंत येऊ द्या हो,
ताई, पुढे जातो मोर्चा, पुढे जाणार आहे मोर्चा. DSP चौकात, DSP चौकात.
नाही, पंडाल नको, टेंट नका शूट करू, फक्त सामान इथे.
बाईट.
हर नारी की यही पुकार, नहीं सहेंगे अत्याचार। हर नारी की यही पुकार, नहीं सहेंगे अत्याचार। एक बहन की नहीं सुनाई, कहाँ छुप गए सबके भाई? एक बहन की नहीं सुनाई, कहाँ छुप गए सबके भाई? जय अंबिका, जय चंडिका, जय अंबिका, जय चंडिका।
2 मिनिटाच्या अंतरावर.
खुद ही अपना चीर बचा लो, छोड़ो मेहंदी खड्ग संभालो, खुद ही अपना हर नारी की यही पुकार, नहीं सहेंगे अत्याचार।
भाऊ, बाईट आहे, गाडी.
हर नारी की यही पुकार, नहीं सहेंगे अत्याचार। एक बहन की नहीं सुनाई, कहाँ छुप गए सबके भाई? एक बहन की नहीं सुनाई, कहाँ छुप गए सबके भाई? जय अंबिका, जय चंडिका, राक्षसा, छोड़ो मेहंदी खड्ग संभालो, खुद ही अपना चीर बचा लो। भारत माता जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। हर नारी की यही पुकार, नहीं सहेंगे अत्याचार। हम भारत की नारी है।
ताई, काय सांगणार? या ठिकाणी आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे महिला अत्याचाराविरोधात, काय सांगणार?
खऱ्या अर्थाने आज महिला सुरक्षित नाही हे पदोपदी सिद्ध झालेलं आहे. एकेकाळ असा होता की त्यावेळेला मुलींना संरक्षणाचे धडे दिले जात होते, पण मला असं वाटतं आता मुलींना त्याची गरज निर्माण झालेली आहे. अन्याय सहन करणार नाही, अन्याय करू देणार नाही हे मुलींमध्ये रुजवावं लागेल आणि ते जर नाही रुजवलं तर रोजच्या जे काही मुलींवर अन्याय अत्याचार होत आहेत ते वाढत आहेत आणि त्याला आळा घालण्यासाठी आज सगळ्या महिला आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. मला ह्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की महिलांना स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्यांना संरक्षणाचे धडे दिले गेले पाहिजे. त्या माध्यमातून आज या ठिकाणी वेगवेगळे प्रात्यक्षिकं आपण त्या माध्यमातून दाखवतो. तर आपण पुरातन काळ बघितला असता की त्यावेळेला महिलांना ते शिक्षणाचे धडे त्या ठिकाणी दिले जात होते, पण त्याची आज मला कमतरता आहे, ते होण्याची गरज आहे. आणि हे करत असताना मुलांवर ते संस्कार करण्याची पण गरज आहे. जसं आपण मुलींना म्हणतो की सातच्या आत घरात ये, तसं मुलांवरही परस्त्री ही माते समान, परस्त्री ही बहिणी समान हे शिकवण्याची आज गरज आहे आणि हा संस्कार घरातनच दिला जाऊ शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आज सगळ्या माता भगिनी या रस्त्यावर उतरल्या आहेत. आज ह्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्याची गरज होती, त्या माध्यमातून आज या महिला एक ठिकाणी आंदोलन आम्ही करतो.
सुजाताताई, आपण काय सांगणार? आज संपूर्ण महिला या एकवटल्या आहे, यासह विविध महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी असतील, सामाजिक संघटना असतील आणि यामध्ये विशेष म्हणजे संरक्षणाच्या धड्यांसंदर्भात ही प्रात्यक्षिके या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. काय सांगाल?
दुर्दैवी या एका शब्दात आजच्या मुलींच्या पालकत्वाचं वर्णन आपल्याला दुर्दैवाने करावं लागणार आहे. आणि खरं सांगायचं तर आज ज्या सगळ्या आमच्या मुलींचा चमू आपल्याला सगळ्या स्वसंरक्षणाचे प्रात्यक्षिकं दाखवतोय, हे आपण आपल्या मुलींना शिकवलं आणि हे शिकवल्यानंतर सुद्धा दुर्दैवाने तरी ही मुलगी सुरक्षित नाही. कारण दुर्दैवाने आज महिला अत्याचाराच्या घटनांचा पॅटर्नच बदललेला आहे. महिला अत्याचाराच्या घटना ज्या वयोगटासोबत होत होत्या तो वयोगट सुद्धा आता बदलला आहे. आणि महिला अत्याचार म्हणजे मुलींना जे स्वसंरक्षण आम्ही शिकवलं की एखादा पुरुष तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याच्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा, पण आता आपण दुर्दैवाने बघतोय की सामूहिक बलात्काराच्या घटना वाढीला लागलेल्या आहे आणि त्यानंतर त्या मुलीला संपवूनच टाकणे, तिची हत्या करणे हा पॅटर्न आता वाढलेला आहे. जी चिमुरडी 3.5 वर्षाची चिमुरडी की जी काहीच सांगू बोलू शकत नाही, जिला घडणारी घटनाच कळत नाही, तिच्यासोबत सुद्धा आता अत्याचार वाढलेला आहे. त्यामुळे आता गरज आहे समाज मन बदलवण्याची, समाजाची मानसिकता बदलवण्याची, सामाजिक पालकत्व ही संकल्पना समाजात रुजवण्याची आता गरज आहे. प्रत्येक स्त्री ही माते समान आहे, हे संस्कार जन्माला आल्यापासून मुलांना देण्याची आता गरज आहे, तरच हे चित्र आपण बदलवू शकू आणि हे प्रकार थांबवू शकू असं मला वाटतं.
दादा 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 दादा
का बोला ताई.
बनवत.
नमस्कार. आज आपण हे पाहतोय की सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र झालेला आहे. सर्व म्हणजे जाती पंथांचे सर्व महिला आणि पुरुष या ठिकाणी या दुष्प्रवृत्तींना ठेचण्यासाठी एकत्र झालेले आहेत. या दुष्प्रवृत्तींना ठेचायचं आहे. जी डॉक्टर महिला इतरांचे जीव वाचवते, जी छोटीशी मुलगी घरात लपाछपी खेळायला येते, जी 15-16 वर्षाची मुलगी कॉलेजला जाते आणि तिला धमक्या दिल्या जातात, विशिष्ट लोकांकडून त्या धमक्या जास्त प्रमाणात दिल्या जातात, माझ्याशी लग्न कर अन्यथा तुझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करू, अशा धमक्यांना घाबरून ती बिचारी कुठेतरी आत्महत्या करायला जाते. काय चूक आहे त्या मुलींची? अंगावर कपडे घालून सुद्धा त्या मुलींवर जर अत्याचार होत असतील तर कुठेतरी या दुष्प्रवृत्तींनाच ठेचण्याची गरज आहे. आपल्या मुलांना पण शिकवण देण्याची गरज आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आम्ही मुलींना लाठी काठी प्रशिक्षण जातात काही ठिकाणी आणि त्याचे प्रात्यक्षिक या ठिकाणी करतो आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व सत्प्रवृत्तींनी एकत्र येऊन जर हा लढा दिला तर या दुष्प्रवृत्तींना ठेचायला वेळ लागणार नाही असं.
आणि फक्त हे या जागर यात्रेपुरतंच मर्यादित, एक मिनिट,
ताई, काय सांगणार केतकीताई, या ठिकाणी आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय? घेतो.
हे फक्त ही जागर यात्रा एवढी काढली ह्याच्यापुरतंच मर्यादित नाही, तर ते कायमस्वरूपी चालू राहावं. म्हणजे नुसतेच प्रात्यक्षिक इथे दाखवणार नाही आहोत, तर त्याच्या पुढे जाऊन सगळा समाज मिळून आपण एक विचार करणार आहोत की अशी लाठीकाठीची प्रशिक्षण असतील, जुडो कराटे असेल, तलवारबाजी असेल, दांडपट्टाचं आपण प्रात्यक्षिक दाखवलं, हे सगळ्या मुलींना यावं, म्हणजे पुढे जाऊन त्या स्वतःची सुरक्षा स्वतः करू शकतील. फक्त ह्या मोर्चापुरतं किंवा या जागर यात्रेपुरतंच हे मर्यादित न राहता पुढे जाऊन त्याचं सगळं समाजात त्याचं पुढे परिवर्तन व्हावं ह्याची आमचा प्रयत्न राहील पुढच्या काळात.
ताई, काय सांगणार, या ठिकाणी संपूर्ण तरुणी एकवटलेल्या आहेत, विविध या संदर्भात पथनाट्य असतील, त्यानंतर संरक्षणाचे प्रात्यक्षिक असतील, या संदर्भात आज जनजागृती करण्यात येत आहे, काय सांगाल?
हे असं तर निमित्त आज आपल्याकडे यायलाच नको होतं. सगळ्यात पहिली गोष्ट तर आज आपल्या भारतवर्षाची एक संस्कृती राहिली आहे की आपल्याकडे महिलांना नेहमी देवी आणि आई म्हणून ह्या स्वरूपानेच बघितलं जातं. आपल्या भारताला भारत माता म्हणतो, पण काही पुरुष त्यांचा दृष्टिकोन बिलकुल समजून घेत नाही. काही पुरुष अगदी विकृत बुद्धीचे आहेत आणि त्यांना महिलांना बघण्याचा बिलकुल दृष्टिकोन नाही आहे.
पुढे घ्यायचे बरं, पुढे घ्यायचे.
ते ह्या महिलांवरती, ज्या महिला आपल्या स्वतःच्या अभ्यासासाठी जातात, घरात काहीतरी चार पैसे कमवून आणण्यासाठी जातात, अशा महिलांवरती चुकीची नजर टाकतात. तर अशा पुरुषांचा दृष्टिकोन हा आज जे झालं ते झालं, पण आज उद्या आज जे नवीन पिढी आहे त्यांना लहानपणीपासून महिलांनी तर आपण स्ट्रॉंग व्हायलाच पाहिजे, पण पुरुषांनी पण त्यांचा दृष्टिकोन बदलण्यापासून त्याच्या जन्मापासून त्याच्या पूर्ण परिवाराने त्याच्यावरती काम केलं पाहिजे की तू जर घराच्या बाहेर पडशील तर महिलाला एका चांगल्या दृष्टीने बघशील, हे शिकवण त्याच्यासोबत दिली पाहिजे आज.
ठीक आहे.